न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner शहरातील कोलेवाडी रोड परिसरात भूमिगत गटारीत अडकलेल्या नगरपालिकेच्या एका कर्मचाऱ्याचा जीव वाचवताना मृत्युमुखी पडलेल्या रियाज पिंजारीच्या कुटुंबियास शासनाने जास्तीत जास्त आर्थिक मदत तात्काळ जाहीर करून कुटुंबियांना न्याय द्यावा अशी मागणी shrirampur तालुका पिंजारी मनसुरी नदाफ समाजाच्या वतीने shrirampur येथील प्रांताधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. संगमनेर शहरातील कोलेवाडी रोड येथे दिनांक दहा जुलै रोजी नगरपालिकेचा कर्मचारी अतुल पवार भुयारी गटारातील काम करण्यासाठी उतरत असताना तो तेथील विषारी वायूमुळे गुदमरून बेशुद्ध पडला. त्या दरम्यान बाहेर असलेल्या दुसऱ्या कर्मचाऱ्याने पवार यास वाचवण्यासाठी मदतीची याचना करू लागला. तेथेच रियाज पिंजारी रस्त्याने जात असताना त्याच्या लक्षात ही बाब आली. त्याने जवळ जाऊन पाहिले असताना भूमिगत गटरीत उतरलेल्या अतुल पवार यास वाचवण्यासाठी भूमिगत गटारीत उतरला, परंतु विषारी वायूमुळे दोघांचाही मृत्यू झालाय. मयत अतुल पवार हा नगरपालिकेचा कर्मचारी असल्याने त्याला संबंधित खात्याकडून शासकीय मदत जाहीर झाली. मात्र अतुल पवार याचा जीव वाचवण्याचा प्रयत्नात रियाज पिंजारी हा मृत्युमुखी पडला. महाराष्ट्र शासनाकडून मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यास अद्यापही कोणतीही आर्थिक मदत जाहीर झाली नाही. शासनाने मानवतेच्या दृष्टिकोनातून रियाज पिंजारी याचे कुटुंबियास जास्तीत जास्त आर्थिक मदत जाहीर करावी आणि संबंधित दोषींवर कारवाई करून कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी लेखी निवेदनाद्वारे प्रांताधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी पिंजारी मनसुरी नद्दाफ समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.